Bow बनवण्यासाठी मी इथं दोन चौकोन घेतलेले आहेत अस्तरचे आणि दोन मेन फॅब्रिकचे चौकोन घेतलेले आहेत. हे चौकोन जे आहेत ते तीन इंच लांब आणि तीन इंच उंच असे चौकोन आहेत. आता आपल्याला bow बनवण्यासाठी काय करायचे, हे जे अस्तरचं एक चौकोन घ्यायचं आहे आणि मेन फॅब्रिकचं एक चौकोन घ्यायचं आहे. हे चौकोन आपल्याला एकावरती एक ठेवायचे आहेत आणि आपल्याला याच्या चारी बाजूनी टिप मारून घ्यायचे आहे. मी जे मेन फॅब्रिक आहे त्याची सरळ बाजू आत घातलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला चारी बाजूनी टिप मारून घ्यायची. मी याच्यावरती चारी बाजूनी टिप मारून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक मी कट करून घेत आहे. आता आपलं जे अस्तर आहे त्या अस्तरला आपल्याला एक छोटासा इथं मध्यभागी कट मारायचा आहे. आपल्याला फक्त अस्तरलाच कट मारायचा आहे. आता हे आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. एका टोकदार वस्तूच्या मदतीने आपल्याला सर्व कोने व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत. आपला हा चौकोन एक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हा दुसरा चौकोन पण तयार करून घ्यायचा आहे. हा पहा, मी इथं दुसरा पण चौकोन तयार करून घेतलेला आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आता तुम्हाला सुई धाग्याने याला असं शिवून घ्यायचं आहे. आपल्याला कॉर्नरपासून स्टार्ट करायचं आहे.
अशा पद्धतीने स्टिच येईल. आता दुसऱ्या चौकोनाला आपल्याला मधून स्टार्ट करायचे. हा जो धागा आहे तो याच्या मध्यभागी आपल्याला असा गुंडाळायचा आहे टाईटली एकदम. आपल्याला इथं मागच्या बाजूला एक नॉड टाय करून हा धागा कट करून घ्यायचा आहे. आता हे जे आपलं हा जो आपला bow तयार झालेला आहे त्याच्यावरती मी ना हा एक स्टोन आहे माझ्याकडं, तो मी इथं याच्यावरती लावून घेणार आहे. सुई धाग्याच्या मदतीने तुम्हाला हा स्टोन इथं लावून घ्यायचा आहे.
मी हा स्टोन इथे लावून घेतलेला आहे. आता आपल्याला जो राहिलेला धागा आहे त्यामध्ये तो खालच्या बाजूने असा वरती घेऊन ह्याच्यामध्ये आपल्याला इथे दोन लांब असे लटकन तयार करायचे आहेत. त्यासाठी मी हे व्हाईट कलरचे बीड्स वापरत आहे आणि हे मी दोन मोठे पांढरे मोती घेतलेले आहेत. मी याच्यामध्ये वीस मोती घातलेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक व्हाईट कलरचा मोती घ्यायचा आहे, तो घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला आणखीन एक छोटा मोती घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपण हा जो छोटा मोती घातलेला आहे ते सोडून वरती हे काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं एक लटकन तयार झालेलं आहे. आपल्याला असेच आणखीन दोन लटकन बनवायचे आहेत, पण त्या दोन लटकनामध्ये आपल्याला हे जे पांढरे मोती घातलेत ते वीस घातलेत, त्याऐवजी आपल्याला पंधरा पंधरा मोती घालून ते तयार करायचे आहेत. तुम्ही इथं बघू शकता मी याला खाली तीन लटकन तयार करून घेतलेले आहेत, पण मी आणखीन धागा तोडलेला नाही. आता ह्याच धाग्यामध्ये आणखीन आपल्याला हेच व्हाईट कलरचे सेम मोती इन्सर्ट करून आपल्याला हे जे फ्लावर आपण बसवले स्टोनचं त्याच्याकडे आपल्याला असं राऊंड शेपमध्ये ते मोती इथं बसवून घ्यायचे आहेत. हे पहा, मी धाग्यामध्ये मोती इन्सर्ट करून घेतलेले आहे. तुम्हाला तेवढेच मोती इन्सर्ट करायचे जेवढे ह्या फुलाच्या कडेने आपल्याला पाहिजे आहेत. आपल्याला असे ह्या फुलाच्या कडेने ह्या मोत्याची लाईन अशी गोल करून इथं आपल्याला सुई धाग्याच्या मदतीने हे पॅक करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता मी ह्या स्टोनच्या कडेने पण मोती लावून घेतलेले आहेत आणि आपल्या बोला एकदम छान आणि सुंदर असा लुक आलेला आहे. आता आपल्याला मागच्या साईडला एक not tie करून हा धागा कट करून घ्यायचा आहे. आता माझ्याकडे ही एक जुनी क्लिप आहे, ज्याचा की आप मी वापर करत नाही आणि खूप ओल्ड फॅशन आहे. त्याच्यावरची ही पट्टी आपल्याला काढायची आहे. ही जी क्लिप आहे अशा पद्धतीची, त्याच्यावरती आपल्याला हा बो इथं चिकटवून घ्यायचा आहे. तुम्ही सुई धाग्याच्या मदतीनेही हा अटॅच करू शकता किंवा ग्लूच्या मदतीनेही तुम्ही इथंही स्टिक करू शकता. मी इथला सुई धाग्याच्या मदतीने याच्या पाठीमागे ही क्लिप अटॅच करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली एक सुंदर अशी हेअर ॲक्सेसरी तयार झालेली आहे. ह्या बोचा वापर तुम्ही ब्लाऊजला लटकन किंवा असे असे सेम दोन तयार करून तुम्ही क्लचसुद्धा बनवू शकता. याचाच क्लच पण आपल्याला बनवता येतो. तो जर कसा बनवता येतो ते तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही हेअर क्लिप तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.